लोक लय स्वार्थी झालेले आहेत. खरं ताई दादा तुम्हालाच बोलतोय मी. काय होतं माहिती का, माणूस लय स्वार्थी झालेले. कशामुळे स्वार्थी झालेले बघा, तो घराचा व्हिडिओ दिसला तवाच बघणार, पण इथं बसून आम्ही तुमच्यासाठी माहिती देऊ राहिले ना ते नाही बघणार. मला माहिती आजचा व्हिडिओ पण तुम्ही नाही बघणार, पण तुम्हाला मालकाचा डायरेक्ट नंबर पाहिजे ना तर हा व्हिडिओ तुम्हाला बघायला लागणार, माहिती तुम्हाला घ्यायला लागणार. कारण की आजच्या व्हिडिओमध्ये जे काय सांगणार ना आम्ही दोघं ते सत्य आणि खरं सांगणार आहे. कारण की बघा, स्वार्थीपणा एवढा पण चांगला नाही की त्यांनी स्वतःच नुकसान करून घेणार. स्वतःचं नुकसान तुम्ही कसं करून घेणार हे पण सगळं सांगणार मी तुम्हाला. बघा, व्हिडिओ बघायला पाहिजे आणि स्वतःचं नुकसान करून नका घ्या. बघा, ज्यांना विकायचं पण असेल त्यांच्यासाठी पण बोलतो मी, आणि ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ असणार आहे. कृपया बघा, स्वार्थीपणा प्लीज करू नका, कारण की हा जो व्हिडिओ आहे हे तुमच्यासाठी बनवत आहे आणि खूप कष्ट, आणि ह्या व्हिडिओमध्ये काय बोलायला मना मनापासून जे हृदयापासून बोलायचं तेच बोलायची संधी मला आज भेटलेली आहे. म्हणूनच या ऑफिसमध्ये बसून तुमच्यासाठी बोलत आहे आणि त्या प्रॉपर्टी बद्दल सगळी माहिती आणि सगळं कसं काय विकायचं सगळं सांगणार आहे. तर व्हिडिओ पहा संपूर्ण, बिलकुल बी स्वार्थीपणा नका करा की नाही बघायचं नंबरला.
फक्त टायटल बघून फक्त टायटल बघून तुम्ही फक्त फोन करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा. मग त्यामुळे तुम्हाला लक्षामध्ये येणार आहे की कासिमभाई शाहिदभाईंनी कुठल्या गोष्टीबद्दल आपल्याला सांगितलेलं आहे, कुठल्या जागेबद्दल, कुठल्या प्रॉपर्टीबद्दल, कुठल्या घराबद्दल, ॲडव्हर्टायझिंग बद्दल किंवा घर खरेदी करण्याबद्दल किंवा जागा खरेदी करण्याबद्दल काय सांगितलेलं आहे.
हा बिलकुल, हा
या व्हिडिओचा उद्देश काय आहे हे तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येईल.
बिलकुल
कारण की टायटल बघून जर तुम्ही कॉल कराल तर आम्हाला पण कळणार नाही की तुम्ही व्हिडिओ बघितला आहे का नाही बघितला. कारण की बघितला जर असाल तर तुमचा प्रश्न जो असणार आहे तो काय असणार आहे की आम्ही या बजेटमध्ये प्रॉपर्टी कुठे बनवू शकतो आणि खरेदी करू शकतो.
बिलकुल बिलकुल बिलकुल. चला मंडळी, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.
मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property View रिअल इस्टेटचे चॅनल आहे. एक रुपयाचा स्वार्थ नाही ह्याच्यामध्ये, हे रिअल इस्टेटचे चॅनल आहे. कारण की इथं एजंटगिरी, ब्रोकरगिरी आणि कमिशनगिरी काय करत नाही. आम्हाला तुमचा एक रुपया नको, पण मंडळी कसं काय पैसा भेटणार आम्हाला, तर आम्हाला जो असणार आहे तुमच्यामुळंच भेटणार आहे. कसं काय, तुम्ही जे आमचे व्हिडिओ बघणार आहे युट्यूब मुळे पण नाही, तुम्ही जे आमचे व्हिडिओ बघणार आहे, जे मालक लोक, जे मालक असणार आहे, बघा आता मालकाबद्दल बोलतो आम्ही, जे मालक लोकांचे घर विकायचे, ज्यांचे वन आर के आहे, कोणाचं वन बी एच के आहे, कोणाचं टू बी एच के आहे, कोणाचा आठ लाखाचा आहे, कोणाचा पंधरा लाखाचा आहे, बरोबर ना, भरपूर आलेले
दोन तीन प्रॉपर्ट्या आलेले आहेत ज्यांनी आपले व्हिडिओ बघितलेले आहेत आणि त्यांनी सेल करण्यासाठी आपल्याकडं ते इन्क्वायरी केलेली आहे.
बिलकुल.
लवकरात लवकर आम्ही त्याची व्हिडिओ शूटिंग करून तुमच्यापर्यंत पोहोचतो.
आणि नाही, नाही. बिलकुल बिलकुल. शाहिद भाऊ, मालकाबद्दल बोलत होतो मी की ज्या मालकाला बघा तुमचे जुने घर विकायचे असेल, बरोबर ना, आणि तुम्ही ह्याला सांगितले त्याला सांगितले, जास्त जास्त किती लोकांपर्यंत तुम्ही पोहोचले सांगा मला? शंभर, दोनशे, पाचशे किंवा हजार लोकांपर्यंत. पण आपल्या या चॅनलचा व्हिडिओ जो चालतो ना, एखादा घराचा आला, फ्लॅटचा आला, बंगल्याचा आला किंवा प्लॉटचा आला किंवा शेतीचा आला, तर हजारो लोक बघतात. बघतात का नाही शाहिद भाऊ?
रोज बघतात, तुम्ही एकदाच सांगाल पण आपला व्हिडिओमुळं रोज नवीन एक हजार लोक नवीन ते आपले प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघतात आणि ज्यांना इंटरेस्टेड असतो ते कॉल करतात आणि
रोज बघतात लोक. आणि बिलकुल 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 कॉल करतात आमच्या नंबरला. तर तसं पण तुमचे बघा, तुमचे घर एखादा विकायचं असेल का तुम्ही आमच्या खाली नंबर दिलेले आहे, कशासाठी? तुम्हाला तुमच्या घराची व्हिडिओ जाहिरात बनवायची असेल तर तुम्ही थेट आम्हाला संपर्क करू शकतात. नंबर आहे आमचा nine zero two eight seven five zero four double nine. हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे, सांगून देतो तुम्हाला की व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकतात, बरोबर ना. आणि त्या घराची जाहिरात आपल्या ह्या बघणारे जे लोक आहे, जे सबस्क्रायबर आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. आता बघा, आधी आधी ताई दादा थांबा, भरपूर असे कमेंट येतात की तुम्ही बडबड करतात, तर आम्ही बडबड करत नाही ताई दादा. हे ह्या चॅनलमुळेच तुम्हाला काय भेटणार आहे, तुमचे आवडीचे रो हाऊस बोला किंवा एखादा तुम्हाला प्लॉट पाहिजे असेल किंवा पुण्यामध्ये एखादा बंगला आला असेल विकायला किंवा पुण्यामध्ये एक अगदी पत्र्याचे घर आले असेल विकायला, तर त्याची सुद्धा आम्ही जाहिरात करणार आहे. आता कसं काय करणार आहे, तर तुमचा सपोर्ट पाहिजे ना ह्याला व्हिडिओला. बघा तुम्ही एक लाईक करा आणि एक गोल्ड जे चांगले कमेंट करा खाली, आणि ह्या व्हिडिओला पण शेअर करत जावा तुम्ही. बघा हे जाहिरातीचाच व्हिडिओ आहे, जाहिरातच आपण ह्याच्यामध्ये करू राहिलेले. आज काय प्रॉपर्टी आपल्याला दाखवायचं नाही, तुम्ही जे टायटल बघितलं असाल, जो बोर्ड बघितला असाल ते सोडून टाका. ते असा विचार करा की भविष्याची इन्कमिंग असणार आहे, कमिंग अप प्रोजेक्ट असणार आहे तो, बरोबर ना. पण आज जी माहिती तुम्हाला देऊ राहिली ना, तर ती माहिती तुमच्यासाठी सर्वोत्तम असणार आहे की तुम्ही आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना घर किंवा जागा किंवा त्यांना फ्लॅट विकायचे असेल तर त्या लोकांनी आम्हाला संपर्क करा व्हिडिओ जाहिरातीसाठी, कारण की एकमेव असा हा रिअल इस्टेटचा चॅनल आहे. फक्त इथं आपण रिअल इस्टेट बद्दलच दाखवतो, माहिती सांगतो. आज आपल्याकडं सध्याला जाहिरात तर भरपूर आहे, पण जुने घर आहे ते अजूनपर्यंत काय माहिती का ते विकले गेले असाल नसाल तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पहा किंवा आम्हाला संपर्क करा. पण त्याबद्दल आम्ही पाठीमागचे व्हिडिओ झालेले म्हणजे घराचे व्हिडिओ झालेले त्याच्याबद्दल अजिबात बोलणार नाही. पण आमच्याकडं जी जागा आहे किंवा तुम्हाला एकरमध्ये शेती आहे तर ती आहे आपल्याकडं, तर त्याच्याबद्दल शाहिद भाऊ सांगणार आहे.
जसे आपण हे ॲडव्हर्टायझिंगचे व्हिडिओ सुरू केलेले आहे तसं आपल्याकडं एक टू बी एच के जो वाघोली वाडेबोलाई रोडवर आहे तो सेलसाठी आलेला आहे. आता त्याचे लवकरात लवकर त्यांच्याशी बोल ओनरशी बोलणं चाललेलं आहे. ओनर थोडं लांब राहत असल्यामुळं आणि घर फ्लॅट हा बंद असल्यामुळे त्याचा व्हिडिओ नाही काढू शकलो, पण लवकरात लवकर त्याचा व्हिडिओ काढून तुमच्यापर्यंत येणार आहे,
शाहिद भाई तो तो घराचा व्हिडिओ काय जाहिरात येणार आहे का डायरेक्ट नंबर देणार आहे?
जाहिरात येणार आहे.
हम्म
आणि जर त्यांची नसल की थोडं त्यांना लवकर नसल सेल करायचा तर ते सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या पद्धतीने जाहिरात करा किंवा फोटो व्हिडिओ लोकांना माहिती द्या. ज्यांना बी इंटरेस्टेड असतील टू बी एच केसाठी वाडेबोलाई रोडला फक्त तीस लाखामध्ये, तर त्या लोकांनी संपर्क करावा आणि त्यांना फोटो व्हिडिओ त्यांना व्हॉट्सअपवर पाठवले जातील, लोकेशन पाठवले जातील, त्यामुळं कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. सोबत आपल्याकडं एक गुंठ्यामध्ये वाघोली केसनंदमध्ये बनवलेलं घर आलेलं आहे, फक्त पंचेचाळीस लाखामध्ये टू बी एच के एका गुंठ्यामध्ये बनवलेलं आहे. त्याचबरोबर वाघोलीमध्येच केसनंद रोडला आपल्याकडे एक तीन मजल्याची बिल्डिंग ज्यामध्ये तीन वन बी एच के विकण्यासाठी आहेत आणि ती तीन पूर्ण बिल्डिंग विकायची आहे फक्त साठ लाखामध्ये. अशा दोन तीन प्रॉपर्ट्या आज वाघोलीमध्ये आपल्याकडे सेलसाठी आलेल्या आहेत. आणि त्याबरोबर त्याच्या पुढं आपल्याकडं पुणे नगर रोड शिक्रापूर हायवेपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर तुमच्यासाठी ओपन बंगलो प्लॉट, तेही सुलभ हप्त्यावर, कमी डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला सुलभ हप्त्यावर ही ओपन बंगलो प्लॉट्स भेटणार आहे. ही भविष्याची एक सुरुवात आहे, कारण की आज जसं वाघोली, खराडी, चंदननगर हे एरिया डेव्हलप झालेले आहे, तसं भविष्यामध्ये Pune Nagar road, Pune Solapur road, Pune Satara road, Pune Mumbai road हे सर्व रोड जे आहेत ते डेव्हलप होत चाललेले आहेत आणि होणारच आहेत. त्यासाठी आपण न विचार करता जसं आपलं बजेट आहे, जसं तुम्ही टायटल बघता की अकरा लाखामध्ये, बारा लाखामध्ये, पंधरा लाखामध्ये घर, ते तुमचं स्वप्न हे पुणे नगर रोड शिक्रापूर आणि पुणे सोलापूर रोड ह्या रोडवरतीच तुमचं पूर्ण होणार आहे. आणि ज्यांचं बजेट जास्त आहे, ज्यांना सिटीमध्ये हवंय पन्नास लाख साठ लाखापर्यंत जे खरेदी करू शकतात, त्यांच्यासाठी या चॅनलवरती रोज नवीन नवीन प्रॉपर्ट्या येत राहणार आहे. पण ते खरेदी खत हे पॉवर ऑफ अटर्नीच होणार आहे. तुम्ही जी प्रॉपर्टी बघणार आहे किंवा जी प्रॉपर्टी तुम्हाला आवडणार आहे त्याबद्दलची सर्व माहिती तुम्ही आमच्या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करून पहिले पूर्ण घेणं गरजेचं आहे. त्यानंतर व्हिजिट करणं गरजेचं आहे आणि व्हिजिट केल्यानंतर तो व्यवहार आपण बसून आपल्या ऑफिसमध्ये पूर्ण करणार.
बिलकुल शाहिद भाऊ धन्यवाद तुम्ही जी माहिती दिल्याबद्दल. मंडळी काय माहिती का की बघा मी तुम्हाला स्टार्टिंगला जे बोललो की स्वार्थीपणा, तर लोक करतात खरं स्वार्थीपणा, पण तुम्ही बघितलं, माहिती ऐकली आमची, तर मला असं वाटतं की तुमचा हा स्वार्थीपणा नाहीये. बरेचसे लोकांनी स्टार्टिंगला बघून कॉल करण्याचा प्रयत्न केला असेल, त्यांना पण आम्ही हेच उत्तर देणार की तुम्ही व्हिडिओ जाऊन बघा, कारण की एवढा स्वार्थीपणा चांगला नाहीये. बघा, आम्ही स्वार्थीपणा करत नाही. आमच्याकडं जी जाहिरात येणार आहे त्याचे फक्त पैसे घेणार जाहिरातीच्या मालकाकडून, तुमच्याकडून आम्हाला एक रुपया कमिशन नाही पाहिजे. पण मालक, आता मालक जो आहे कवा नाही देऊ राहिलं जाहिरातीचा पैसा, तर तिथं आपला जो ऑफिसचा जो काही पैसे असणार आहे, चार्जेस असणार आहे, कमिशन बोलून टाका चला, तो तुम्हाला द्यायला लागणार, कारण की ऑफिसचा पैसा असणार आहे तो, तो म्हणजे तो कष्टाचा पैसा असणार आहे. संपूर्ण आपल्या ऑफिसवरून डील होणार आहे आणि ती डील, आणि बघा हे जो सर्कल आहे एवढ्या सर्कलच आम्ही ऑफिसचा काम घेतो. बाकीचं महाराष्ट्रामध्ये कुठं पण असू द्या, तिकडचं आपण कमिशन का घेत नाही की तिकडं जाणं येणं होणार नाही, बरोबर ना? आणि मंडळी, आज पुण्यामध्ये एवढा भारी भारी एरिया आलेले आहे आणि बरेचशा अशा सेकंड हँड प्रॉपर्ट्या विकायच्या, लोकांना नवीन नवीन ठिकाणी जायचं आहे, इन्व्हेस्ट करू राहिले लोक. आणि कोण ज्या माणसाला जी गरज असती तो माणूस त्याच एरियामध्ये घेतो, असा नियमच आहे प्रॉपर्टी खरेदी करायचा, बरोबर ना? तर मंडळी, आपण भेटू आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी. पण मी ज्यांना घर विकायचं, जुने घर, किंवा ज्यांना फ्लॅट विकायचं किंवा प्लॉट किंवा शेती विकायची असेल तर त्या मालक लोकांनी आमचा नंबर दिलेला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं तुम्ही डायरेक्टली जाऊन व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकतात. कशासाठी? प्रॉपर्टीची मार्केटिंग, प्रॉपर्टीची व्हिडिओ जाहिरातीसाठी. भेटू आपण. मी कासिम शेख, हे पटेल बंधू जिथं बसलेले हे Pune Property Views रिअल इस्टेटचे ऑफिस आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.